महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
शिवगर्जना न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आज महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं सुरू झालेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात या विधानसभेच्या निवडणुकीचं रणांगण या ठिकाणी पेटलेलं आहे. परंतु आपल्या अहिल्यानगर या अहिल्यानगरमधील पारनेर नगर विधानसभा मतदारसंघ म्हणजे खासदार निलेश लंके जे या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे स्टार प्रचारक म्हणून या ठिकाणी आहे. आपण त्यांच्या मतदारसंघात या ठिकाणी आलेलो आहोत आणि या मतदारसंघात त्यांच्या पत्नी राणी लंके या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे. त्याचबरोबर या मतदारसंघात अतिशय गमतीशीर गोष्ट म्हणजे या मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. या मतदारसंघामध्ये आमदारकीच्या निवडणुकीसाठी तब्बल 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे. यामध्ये अजितदादा गटाचे काशीनाथ दाते या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्याचबरोबर शिवसेनेतील बंडखोरी केलेले शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संदेश कारले निवडणुकीच्या रिंगणात आहे. तसेच निलेश लंके यांचे कट्टर समर्थक या ठिकाणी त्यांच्याच विरोधात विजूभाऊ औटी हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे. तर आपण या ठिकाणी या मतदारसंघाच्या सगळ्यात शेवटच्या टोकाला म्हणजे नांदगाव शिंदे या भागात आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी या गावामध्ये या लोकप्रतिनिधींशी, या ग्रामस्थांशी आपण थेट चर्चा करणार आहोत. काय प्रतिक्रिया आहेत त्यांच्या, आपण त्या जाणून घेऊन आहोत. चला, नमस्कार सरपंच.
नमस्ते.
आज आपण आपल्याला या ठिकाणी आपल्या मतदारसंघातील शेवटच्या टोकाचं गाव म्हणजे नांदगाव शिंदे या गावामध्ये आलोय आणि आपल्याला या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत शिंदे गावचे उपसरपंच सुनील जाधव. आपण यांच्याशी थेट चर्चा करणार आहोत. सरपंच साहेब, आपल्या नगर जिल्ह्यामध्ये पारनेर नगर मतदारसंघात अतिशय गमतीशीर निवडणूक चालली आहे. एका आमदार पदासाठी 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष हे या मतदारसंघाकडे लागलेलं आहे. सगळ्यात जास्त उमेदवार या मतदारसंघामध्ये आहे आणि अटीतटीची कसरत या ठिकाणी सुरू आहे. काय सांगताल, या ठिकाणी कोण आमदार होईल या ठिकाणी या पारनेर नगर मतदारसंघात?
या मतदारसंघामध्ये बराचसा भाग असा दुष्काळी प्रमाणात मोठ्या प्रमाणावर आहे. या मतदारसंघामध्ये मुख्यतः लढत ही महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये आहे. परंतु महाविकास आघाडीच्या काळामध्ये पाहिजे असे म्हणावं असे काम किंवा विकास या भागाचा झालेला नाही आणि त्यानंतर 2.5 वर्षानंतर महायुतीचं सरकार आलं. महायुतीच्या सरकारमध्ये शेवटच्या 2 वर्षामध्ये सांगण्यासारखे असे भरपूर असे कामं आपल्या या नांदगाव शिंदे परिसरामध्ये झालेले आहेत. त्यामध्ये सांगायचं झालं तर प्रामुख्याने आपला रेल्वे लाईनचा बोगदा असेल.
महायुतीचे उमेदवार कोण आहे याच्यामध्ये?
यामध्ये महायुतीचे उमेदवार काशीनाथ दाते सर आहे.
आपलं मत काय? आपला आपला आमदार कसा असला पाहिजे आणि कुठल्या पक्षाचा असला पाहिजे?
आपला आमदार हा आता महायुतीचाच असला पाहिजे, कारण महायुतीचं सरकार हे केंद्रामध्ये आहे.
परंतु महायुतीचे उमेदवार काशीनाथ दाते आहेत.
नाही.
परंतु आपण जर गेल्या कालखंडात जर बघितलं तर हे नगर तालुक्याचे 42 गावं हे पारनेर नगर मतदारसंघाला जोडले आहे. या मतदारसंघात विचार केला तर काशीनाथ दातेंची ओळख या 42 गावात आम्हाला आढळून या ठिकाणी दिसून येत नाही लोकांच्या प्रतिक्रियेनुसार. तर आपलं काय मत आहे याच्यावर?
नाही. आता काशीनाथ दाते हे महायुतीचे उमेदवार आहे आणि महायुतीचे उमेदवार असल्याने उमेदवारावर पाहून मतदान नाही, पक्षीय मतदान असेल किंवा महायुतीचं मतदान असेल ते त्या महायुतीच्या उमेदवारांना होणारच आहे ना. आणि महायुती सरकारने अलीकडच्या काळामध्ये लाडली बहीण योजना असेल, शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा असेल किंवा लाईट बिल माफी असेल, अशा भरपूर अशा योजना महायुती सरकारने महिलांना 3 वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत असेल, ST bus प्रवास फुकट असेल.
परंतु आता ठीक आहे, लाडली बहीण योजना असेल किंवा हेच, परंतु आता महाविकास आघाडीने पण महालक्ष्मी योजना सरकार आल्यानंतर चालू करण्याची घोषणा केलेली आहे आणि संपूर्ण कर्जमाफी करण्याची घोषणा केली आहे. याबाबत काय सांगता?
संपूर्ण महाविकास आघाडी योजने त्यांनी आता निवडणूक काळात आश्वासन दिलंय, परंतु त्यांचं सरकारच येणार नाही तर ते महालक्ष्मी योजना आणि मग ते संपूर्ण कर्जमाफी योजना हे हवेतच राहणार आहे. सरकार हे महायुतीच येणार आहे.
की आपले आपले शिंगणे एक गाव आहे, किती मतदान होईल आपली अपेक्षा आहे? आपण उपसरपंच आहे, 15 वर्षापासून राजकारणात आहे.
नाही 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 तुमचा प्रश्न काय आहे? किती मतदान होणार आहे? गावचं मतदान होणार आहे का उमेदवाराला होणार आहे?
तर आपल्या गावातून किती मतदान होणार?
आपल्या गावातून साधारण 3500 मतदान आहे. 3500 मतदानातून जे काय मतदान होईल त्यामध्ये आम्ही महाविकास आघाडी महायुतीचे उमेदवार आपले काशीनाथ दाते सर यांना जास्तीत जास्त मत देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहे आणि ते होणारच आहे.
आता आपल्या सोबत या ठिकाणी युवा नेतृत्व आहे, युवा तरुण आहे, आपण त्यांच्याशी आपण संपर्क करूया. कोण होणार नगर दक्षिणचा नगर पारनेरचा आमदार? काय सांगताल, कोण आमदार होईल नगर पारनेरचा?
महायुतीचा आमदार होईल ना.
परंतु निलेश लंके या भागाचे खासदार आहेत, त्यांच्या पत्नी
हो, राम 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 राम, त्यांचं नाव सुद्धा घेऊ नका. धंदे बंद पाडले त्यांनी आमचे दादा, काय सांगावं तुम्हाला.
पण नुकतंच तुमच्या मतदारसंघातून पण तुम्ही लीड दिले, त्यांना खासदार केले.
अहो दिले, ते आले, गळ्यात हात घातला, आपलं काम करा म्हणले. लोकांना वाटलं गळ्यात हात घालतोय, गरीबाच दिसतोय. हो, आमचा काटा झाला, खायला माग केले तीन लोक इकडे.
मग एकाच घरात उमेदवारी दिल्यामुळे तुम्ही नाराज आहे?
ती उमेदवारी कोणाला असू द्या, एखाद्या इकडल्या गरीबाला उमेदवारी असते तर गावात संघ असते. ते बेकार बाबा आहे लय.
परंतु दाते ते या मतदारसंघात नवीन आहेत, 42 गावात दातेंचा संपर्क नाही.
ते त्यांचा असू नाही तर नसू, त्याच्या विरोधात कोणी असलं तरी चालतोय आम्हाला. निलेश लंके सोडून कोणी बी चालतोय.
मग आपल्या मतदारसंघात तर 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. काशीनाथ दाते आहे, शिवसेनेची बंडखोरी केलेली जे संदेशजी कारले आहेत, निलेश लंके ज्यांचे कट्टर समर्थक विजूभाऊ आवटी ते त्यांच्या विरोधात उतरलेले आहेत. मग आपलं मत कुणाला?
आम्ही महायुतीला मतदान करणार आहे. आमच्या घरी पैसे पाणी येते ते सरकारचे, त्याच्यामुळे आम्हाला हे काय.
महायुतीने काय कोणत्या योजना दिल्या आता?
लाईट बिल माफ केलंय, महिलांना लाडकी बहीण योजना चालू केली, 3 गॅस सिलेंडर दिले आहेत आम्हाला. त्याच्यानंतर अजून PM किसान चालू आहे.
परंतु तुम्ही निलेश लंकेवर एवढी नाराजी का दाखवली?
अहो आम्ही 2019 ते आमदार केले उभं राहिले होते ना, तेव्हा आम्ही त्यांच्या सोबत होतो. माझ्यासोबत 5-25 पोरं होते. त्यावेळेस त्या पोरांना सांगितलं, साहेब आमदार झाले का तुमचं काम कंपनी तुम्हाला परमनंट हा करतोच.
रोजगार उपलब्ध करू.
अहो त्यांनी आम्हाला नुसते गाजरच दिले, कामच झाले नाही. पोरं सोडून गेले 25 जण. आज माझ्या विरोधात उभा राहिले ते गावात.
मग आपल्या गावातून रोजगारांना संधी दिलीच नाही त्यांनी.
संधी दिलीच नाही. ते ज्यांच्या जवळचे कार्यकर्ते होते त्यांना त्यांचे कामं चालू आहेत. ते त्यांच्या जवळच्याच माणसाच्या बदल्या करून आणतात, इकडे नेऊन घालतात आणि आपल्यासारखे आमच्यासारखे गोरगरीब हायतीतच आहेत.
आपण पाहू शकता निलेश लंकेंनी रोजगारांच्या मुद्द्यावर 2019 निवडणूक लढवली होती, परंतु दिलेला शब्द निलेश लंकेंनी पाळला गेल्यामुळे या मतदारसंघात निलेश लंकेंची नाराजी दिसून येते. आपण सध्या शिंगवे नाईक येथील बस स्टॉप वरती आहे. या बस स्टॉप वरती छोटंसं हॉटेल आहे आणि आपल्यासोबत शिंगवे नाईक गावचे सरपंच जिजाबाई काळे यांचे चिरंजीव बाबासाहेब काळे आपल्यासोबत आहेत. त्यांच्या खिशाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरदचंद्र पवार गटाचा या ठिकाणी बिल्ला या ठिकाणी दिसतोय. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगताल, कोण होईल नगर पारनेरचा मतदारसंघाचा आमदार?
राणीताई लंके.
राणीताई लंकेच का आमदार?
राणीताई लंके त्यांचे काम आहेत लंके साहेबांचे तेवढे. आज शिंगव्यामध्ये 8 ते 10 कोटीचे काम आहे. त्यानंतर लंके साहेबांनी पर्सनल पण काम केले. वेळोवेळी आमचे फोन पण उचलते, अडीअडचणीत आम्हाला कुठेही मदत करते. त्याला दुखण्याचं काम असू द्या, कुठलं असू द्या.
परंतु आमदार निलेश लंके किंवा आता विद्यमान खासदार निलेश लंके यांनी मागच्या 2019 मध्ये या मतदारसंघातील जे सुशिक्षित तरुण आहे, या तरुणांच्या रोजगारांच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवली. या 5 वर्षात किती तरुण आपल्या गावातील या सुपा MIDC असेल, नगर MIDC असेल, या ठिकाणी रुजू झाले?
की लंके साहेबांकडे गेले, आमचं अशी अशी अडचण आहे, आम्हाला अशी अशी मदत करा, या बाबतीत आम्हाला मदत करा, त्या बाबतीत आम्हाला मदत करा, शिक्षणाच्या बाबतीत मदत करा किंवा नोकरीच्या संदर्भात पण मी 4-6 जण घेऊन गेलो होतो, त्यांची पण कामं झाली. झाले नाही असं काही नाही, पण एक आहे, आता प्रत्येक गावाने रोजगार आहे 500, एक गावातून जर 500 रोजगार लावायचं म्हणलं तर तालुक्यात आपल्या मतदारसंघात किती लोक आहेत?
परंतु विरोधकांचा आरोप आहे, आमदार निलेश लंके यांनी रोजगारांचा मेळावा या ठिकाणी घेतला होता पारनेर या ठिकाणी आणि तिथं आकडेवारी जाहीर केली होती की जवळपास 15,000 लोक या युवकांना रोजगार उपलब्ध करून दिला. पण विरोधकांचा आरोप आहे की यादीनिशी स्पष्ट स्पष्ट करावा की किती रोजगार या ठिकाणी या सुपा MIDC असेल, नगर MIDC असेल, या ठिकाणी रुजू झाले.
दर दिवस उठून लंके साहेब आहे ना, खोटं नाही सांगत, 5 ते 10 लोकांचं नक्कीच काम करत असेल दर दिवसात. 5 ते 10 लोकांचं दर दिवस उठून लंके साहेब काम करीतच असतील, कारण की मी त्यांच्या सानिध्यात राहिलेलो आहे. लोकांनी काही सांगू द्या, पण प्रत्येकाने मग लंके साहेबांनी प्रत्येकाचं काम केलं का हे लिहून ठेवायचं का?
परंतु विरोधकांचा दुसरा एक आरोप आहे की घराणेशाही या ठिकाणी चालू झाली. निलेश लंके खासदार होते, आता त्यांच्याच पत्नी राणीताई लंके निवडणुकीच्या रिंगणात उतरले, काय सांगतील याबाबत?
नाही, राणीताई लंके साहेबांचं काम चांगलं आहे ना, म्हणून राणीताई रिंगणात उतरले ना. आपल्याला काम करणारा माणूस लागतो ना. आपल्याला राणीताई उतरल्या काय आणि लंके साहेब उतरले काय, चार जण उतरले कामाचा माणूस महत्वाचा आहे.
परंतु परंतु आता जी 3 महिन्या परंतु आता जी परंतु आता जी 3 महिन्यापूर्वी निवडणूक झाली नगर दक्षिण लोकसभेची, ती लंके साहेबांनी आणि लंके साहेबांच्या कार्यकर्त्यांनी घराणेशाहीच्या मुद्द्यावर लढवली.
आपल्या निम्म्या रात्रीला फोन उचलतील.
मग आता घराणेशाही नाही का?
कुठं घराणेशाही आहे? कुठं हुकुमशाही आहे का मला सांगा.
जी नगर दक्षिणची निवडणूक झाली त्यावेळी प्रचारात लंके साहेब म्हणले की मंत्रीपद यांच्या घरात, खासदार पद यांच्या घरात.
आजही कुणी गेलं तरी
मग आता लंके साहेबांनी काय केलं?
कुठं मंत्रीपद आहे लंके साहेबांच्या?
खासदार पद त्यांच्याकडे आहे आणि आमदार पदासाठी रिंगणात उतरले.
हो, आमदार पदासाठी उतरले ही गोष्ट मी मान्य करतो, पण लंके साहेबांचं काम आहे म्हणून तर लोक त्यांच्या पाठीमागे आहेत ना. घराणेशाहीचा काय विषय आला इथं? जो काम करतो, कामाच्या मुद्द्यावर बोला ना तुम्ही, जो काम करतो जनता त्यांच्या पाठीमागे राहील ना.
तुम्ही निलेश लंकेंनाच का मत देण्याचं ठरवलं, म्हणजे राणी लंके यांना?
राणी लंके यांना मत देण्याचं का ठरवलं, तुमचा प्रश्न असा आहे. राणीताई लंके यांनी मौता देवीचं 5 वर्ष दर्शन घडवलं मतदारसंघात, ते आमदार झाल्यापासून तर आतापर्यंत. त्यानंतर त्यांनी त्यांचा सत्कार कुठं घेतला मला असं एवढं आढळत नाही का त्यांनी सत्काराच्या ठिकाणी शालेय पुस्तकं, वह्या, किंवा शिस्पेन्शन पेन घेतले आणि ते आहेत त्या विद्यार्थ्यांना वाटून टाकले. त्यांना कोणचा मीपणा आहे असं काही नाही, गर्व अजिबात कुठलाही नाही. आणि सर्वसामान्य माणूस आहे, कधी पण आपला फोन उचलतो. अहो दुखण्याचे काम असू द्या, 50-50 हजार 20-20 हजार रुपये असे बिल माफ केले त्यांच्या फोनवर. त्या मुख्यमंत्री निधीतून त्यांनी भरपूर पैसे दिले गावासाठी. मी 3-4 उदाहरणं द्या, गावातून 2-3 जणांना पैसे मिळाले.
परंतु आज मतदारसंघात आमदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांच्या विरोधात 11 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे. काय हा विरोध इतका का या मतदारसंघात दर्शवतो?
फक्त लीड कमी करण्यासाठी, ते तर निवडून येणारच आहेत, फक्त लीड कमी करण्यासाठी तो विषय. सगळ्याला माहिती आहे आणि ते निवडून आलेले आहेत, फक्त हा लीडचा विषय, लीड कमी करण्यासाठी चालू आहे सगळं.
आपण पाहत आहात.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.